प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. मुक्ता पळत असताना अचानक तिचा पाय अडखळतो आणि ती सागरच्या अंगावर जाऊन कोसळते. सागर पटकन तिला सावरतो, मात्र या सगळ्यामध्ये मुक्ताच्या हातामध्ये जो कलर असतो तो सागरच्या अंगावर उडतो. त्याच्या गालांना आणि त्याच्या ड्रेसवर तो कलर लागतो आणि त्यामुळे सगळेजण खूपच घाबरतात, कारण त्यांना माहिती असते की सागरला रंग खेळायला अजिबात आवडत नाही. मुक्तासुद्धा खूप घाबरलेली असते. आता सागर काय करणार याचीच सगळ्यांना भीती वाटत असते. मात्र त्यानंतर सागर मुक्ताला त्याच्याजवळ ओढतो आणि त्यानंतर त्याच्या गालावर लागलेला कलर तो मुक्ताच्याही गालांवर लावतो आणि ते बघून सगळ्यांना तर आश्चर्याचा धक्काच बसतो. सगळेजण खुश होऊन हा प्रकार बघत असतात. सावनी मात्र खूप चिडलेली असते. ती रागातच या दोघांकडे बघत असते. आणि मग त्यानंतर सागर मुक्ताला हॅपी होली विश करतो. सगळेजण त्या दोघांसाठी आनंदाने टाळ्या वाजवत असतात आणि मग सागर आणि मुक्तासुद्धा एकमेकांना मिठी मारतात. मुक्ता खूप खुश असते, मात्र सागर हे सगळं काही फक्त सावनीला दाखवण्यासाठी करत असतो. तो हसतच तिच्याकडे बघत असतो, त्यामुळे सावनी अजून चिडते. आणि मग त्यानंतर सागर सगळ्यांच्या अंगावर रंग उधळतो आणि मग तो लकी मिहीर हे गाणं गायला सुरुवात करतात. ते सगळेजण गाणं गात छान डान्स करत असतात, त्यामुळे मुक्ता खूपच खुश होते. आणि मग तीसुद्धा सागरला स्वतःच्या हाताने रंग लावते. ते दोघेजण खूपच खुश असतात. मात्र त्या दोघांना एकत्र बघून सावनी खूप चिडते आणि ती रागातच तेथून जाण्यासाठी निघते. पण तितक्यात सई आणि आदित्य त्या ठिकाणी आल्यामुळे ती तिथेच थांबते. त्यानंतर सागर माईक घेतो आणि मग बोलायला सुरुवात करतो. तो म्हणत असतो की इथे जमलेल्या लोकांनी मला याआधी अशा रूपात कधीच बघितलं नसेल. मी खऱ्या आयुष्यात कसा आहे ते फक्त माझ्या फॅमिलीला माहिती आहे, पण माझं हे असं रूप तुम्ही कधी आधी बघितलं नसेल याची मला खात्री आहे. आणि खरं तर मलासुद्धा आत्तापर्यंत असंच वाटत होतं की या सागर कोळीला कोणीही बदलू शकत नाही, मी जसा आहे तसाच राहणार. मात्र एका व्यक्तीमुळे आज माझ्यात तो बदल झाला आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे मुक्ता गोखले. आणि ते ऐकून मुक्ता लाजून खाली मान घालते. तर इतर सगळेजण त्या दोघांसाठी टाळ्या वाजवत असतात. त्यांची फॅमिली तर खूपच खुश असते. आणि मग त्यानंतर सागर सगळ्यांसमोर मुक्ताचे आभार मानतो आणि म्हणतो की मी याआधी कधीच पब्लिकली माझं प्रेम ॲक्सेप्ट केलं नाही, पण आज मी ते करणार आहे. आणि ते ऐकून मुक्ताला तर खूप आनंद होतो. सागर हे सगळं काही बोलत आहे यावर तिचा विश्वासच बसत नाही. मात्र सागर सगळ्यांना सांगतो की आज मी तुम्हा सगळ्यांसमोर माझ्या प्रेमाची कबुली देणार आहे.
आणि मग तो मुक्ताजवळ जातो, तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो आणि तिला प्रपोज करतो. त्यामुळे सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. सगळेजण सागरकडे फक्त बघतच राहतात. मुक्ताला मात्र काय उत्तर द्यावं ते कळत नाही. सगळेजण मुक्ताकडे बघत ती नेमकं काय उत्तर देते याची वाट बघत असतात आणि मग त्यानंतर मुक्ता मात्र लाजून तेथून निघून जाते. त्यामुळे सगळ्यांनाच तिचं उत्तर कळतं. सागर तर खूपच खुश होतो. सईसुद्धा पळतच जाऊन त्याला मिठी मारते. पण हा सगळा प्रकार बघून आदित्य खूप चिडतो आणि नेमकं हे सावनी बघते आणि मग ती या संधीचा फायदा घ्यायचं ठरवते आणि मग ती आदित्यजवळ जात पुन्हा त्याचे कान भरण्याचा प्रयत्न करते. ती रडतच आदित्यला म्हणत असते की बघितलं ना आधी सागर आपल्यासोबत कसा वागतोय ते, आणि तुला असं वाटत होतं की आपण त्याला माफ करावं, त्याच्याकडे परत जावं, पण आपल्यासाठी त्याच्या घरात जागा नाही आहे. त्याचं त्या मुक्तावर प्रेम आहे, त्याच्यासाठी आपण दोघे कोणीही नाही. माझं तर जाऊ दे, पण त्याच्यासाठी तू सुद्धा महत्त्वाचा नाही आहेस हे बघून मला खरंच खूप त्रास होत आहे. तो आत्तापर्यंत जे काही म्हणत होता ना की मला आदित्यची आठवण येते, मला आदित्य हवा आहे, ते सगळं खोटं आहे. तो फक्त नाटक करत होता. आणि ते ऐकून आदित्य अजून चिडतो. तर सावनी म्हणत असते की त्याच्यासाठी फक्त त्याची ती नवीन बायको महत्त्वाची आहे, आपण नाही. आणि मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, मात्र तू माझ्यावर विश्वास ठेवला नाही. आता बघ काय झालं ते. आणि सावनीचं ते बोलणं ऐकून आदित्य रागातच तेथून निघून जातो. तर दुसरीकडे मिहीर सागरला म्हणत असतो की दादूस, तू खरंच आज कमाल केली आहे. तू असं काहीतरी करशील असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आणि मग त्याचवेळी सागरला आदित्य तेथून जाताना दिसतो. तो मिहीरला म्हणतो की पटकन जाऊन गाडीमध्ये जे पेपर्स आहेत ते घेऊन ये. त्यामुळे मग मिहीर गाडीकडे जातो. तर सागर आदित्यच्या पाठोपाठ, सावनी मात्र हसतच हा सगळा प्रकार बघत असते. तर दुसरीकडे मिहिका मुक्ताला घेऊन बाजूला जाते. मुक्ता तर सतत हसतच असते. आत्ता जे काही घडलं, सागर जे काही बोलला ते खरं आहे या गोष्टीवर मुळात तिचा विश्वासच बसत नसतो. तर मिहिका तिला चिडवत असते. ती म्हणत असते की ताई अगं हे काय केलंस तू, तू ना आज आमचं नाक कापलं आहे. सागर जिजूंनी सगळ्यांसमोर तुला प्रपोज केलं, मात्र तू साधं त्यांना I love you टूसुद्धा म्हणू शकली नाही. मी तुझं नाव मंजू दीदीलाच सांगणार आहे. त्यावर मुक्ता म्हणते अगं पण असं सगळ्यांसमोर कुठे, आणि ती लाजून खाली मान घालते. मात्र मिहिका हसतच तिला विचारते की मला एक गोष्ट सांग, आत्तापर्यंत तुला असं वाटत होतं ना की आपल्या आयुष्यातही एखादी अशी व्यक्ती असावी जिने आपली काळजी करावी, जिचं आपल्यावर प्रेम असावं, मग आता ती व्यक्ती तुझ्या आयुष्यात आली आहेस तर मग तू सुद्धा तुझं प्रेम कबूल कर ना. मात्र मुक्ताला अजून खाली मान घालते. तर मिहिका तिला विचारते की मला खरं खरं सांग, तुझ्याही मनात सागर जिजूंबद्दल फिलिंग्ज आहेत ना? आणि त्यावर मुक्ता लाजूनच हो म्हणते. त्यामुळे मग मिहिका तिला म्हणते की हे घे गुलाबाचं फूल, सागर जिजूंकडे जा आणि त्यांनासुद्धा तुझ्या मनातील भावना सांग. मात्र मुक्ता म्हणत असते की आज नको, मी उद्या सांगेल.
मात्र मिहिका म्हणते अजिबात नाही, काही गोष्टी वेळेच्या वेळीच करायला हव्या आणि मग ती मुक्ताच्या हातात गुलाबाचं फूल देत तिला सागरकडे पाठवते. दुसरीकडे सागर आदित्यला जाऊन भेटतो. तो आदीला कलर लावण्यासाठी जातो, पण आदित्य त्याचा हात बाजूला करतो. तो मोठ्यानेच सागरवर ओरडतो. त्यामुळे सागर त्याला विचारत असतो की काय झालं बाळा. त्यावर आदित्य म्हणतो की प्लीज मला तुम्ही असं काही बोलू नका, कारण मला माहिती आहे तुमचं माझ्यावर प्रेम नाही आहे, तुम्ही फक्त आत्तापर्यंत नाटक करत होता. आणि ते ऐकून सागरला खूप वाईट वाटतं. तो आदित्यला समजवण्याचा प्रयत्न करतो की एक वेळ मी संपेल पण माझं तुझ्यावरचं प्रेम कधीच संपणार नाही, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. पण आदित्य काही ऐकूनच घेत नाही. तर सावनी हसतच हा सगळा प्रकार बघत असते. तर दुसरीकडे मुक्ता ते गुलाबाचं फूल घेऊन सागरकडे जाण्यासाठी निघालेली असते. तिला तिची आणि सागरची पहिली भेट आठवते आणि त्यानंतर घडलेला प्रत्येक एक प्रसंग तिच्या नजरेसमोरून जातो. तर दुसरीकडे सागर आदित्यला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असतो, पण आदित्य काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतो. त्याचवेळी मिहीर त्या ठिकाणी ते पेपर्स घेऊन येतो. सागर आदीला म्हणतो की हे बघ, मी या पेपर्सवर सुद्धा सही केली आहे आणि ते बघून सावनी खूपच खुश होते. तर दुसरीकडे मुक्ताला तिने सागरसोबत घालवलेला प्रत्येक क्षण आठवत असतो आणि मग त्यानंतर ती लाजतच सागरकडे जाते. दुसरीकडे सागर आदित्यला समजावत असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ताला समजतं की सागरचं आपल्यावर प्रेम नाही आहे, तो आत्तापर्यंत फक्त नाटक करत होता. मग त्यानंतर ती रागाच्या भरात सागरच्या कानाखाली मारते. तर सावनी अजून आगीमध्ये तेल टाकण्याचं काम करत असते. त्यामुळे मग सागर सावनीला म्हणतो की मी तुला आता सोडणार नाही. तर सावनी हसतच म्हणत असते की मुळात मी तुला मला कधी सोडू देणारच नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.